छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या लढाया, जिंकलेले किल्ले, गनिमी कावा, शत्रूला नतमस्तक करणं या सगळ्या गोष्टी ऐकल्या असतील. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला त्यावेळी बनवलेलं बत्तीस मन सोन्याचं सिंहासन नक्की आहे तरी कुठं हे कुणालाच माहिती नाही. या सिंहासनाचं काय झालं, ते कुणी लुटून नेलं की ते लपवून ठेवलं, याबद्दल काही आख्यायिका या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळतील. या सिंहासनाबद्दल काही गोष्टी ऐकण्याआधी याचा थोडासा इतिहास जाणून घेऊ. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली आसमंत दिपवणारा सोहळा पार पडला आणि भारतभूमीच्या महाराष्ट्राला तिचे रक्षण करणारा राजा लाभला. ज्या ठिकाणी महाराजांचा राज्याभिषेक झाला तिथे आज एक दगडी मेघडंबरीला लागूनच खालच्या बाजूला एक छोटी फट दिसते. त्या फटीतून आत डोकावल्यास एक काळवंडलेला दगड दिसेल. हा तोच दगड आहे ज्यावर एकेकाळी शिवछत्रपतींचं सिंहासन आणि मराठ्यांचा वाघ ताटमानेने उभा होता. त्या सिंहासनाचं नक्की काय झालं हे आजही एक गूढच आहे. पण तत्कालीन संदर्भाचा अभ्यास केल्यास रायगडावर खरोखर एक बत्तीस मनाचं सोनेरी सिंहासन होतं हे आज ठामपणे आपण सांगू शकतो. इतिहासात सिंहासनाचा सर्वप्रथम उल्लेख इंग्रजांच्या पत्रात दिसून येतो. इंग्रजांनी नारायण शेणवी नावाचा एक दुभाषी वकील नेमला होता. छत्रपती शिवाजी महाराज आणि इंग्रज यांच्यामधील बोलणी पूर्ण करण्यासाठी तो निरजीपंतांना भेटला. चार एप्रिल सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी मुंबईच्या गव्हर्नरला लिहिलेल्या पत्रात तो सिंहासनाबद्दल माहिती कळवतो. अशा ऐतिहासिक पत्रांमधून हे स्पष्ट होते की बत्तीस मन हिरेजडीत सोनेरी सिंहासन अस्तित्वात होते हे मात्र नक्की, पण या सिंहासनाचं पुढं काय झालं याची कुठेही नोंद दिसत नाही. काही आख्यायिका सांगतात सन सोळाशे एकोणनव्वद साली संभाजी महाराजांना कैद करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर औरंगजेबाशी स्पर्धा करेल असं एकच राज्य होतं आणि ते म्हणजे स्वराज्य, ज्याचे छत्रपती संभाजी महाराज बनले होते. संभाजी महाराज लाखोंच्या मुघल फौजेशी टक्कर देत होते. सोळाशे एकोणनव्वद मध्ये संभाजी महाराजांच्याच एका गद्दार व्यक्तीमुळे महाराज औरंगजेबाच्या कैदेत सापडले. औरंगजेबाने अत्यंत निर्दयीपणे महाराजांना यातना देऊन संपवलं. पण संभाजी महाराजांना बघितल्यानंतर औरंगजेबाला कळून चुकलं होतं, ज्याच्या अंगात छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त आहे तोच मुघलांचा शेवट करू शकतो आणि म्हणूनच महाराजांच्या कुटुंबातील एकाही सदस्याला जिवंत ठेवायचं नाही हा हुकूम त्याने काढला. रायगड ताब्यात घेण्यासाठी औरंगजेबाने जुल्फीर खानाची निवड केली. ज्या रायगडाने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पाहिला होता त्या रायगडाला आता मुघलांचा वेढा पडला होता. रायगड हा असा गड होता, सात वर्ष पुरेल इतकी रसद आणि शस्त्रसाठा रायगडाकडे होता. महाराणी येसुबाईंनी धाडसाने आठ महिने मुघल शत्रूंना लढा दिला. कितीही वर्ष गेली तरी औरंगजेब आपले सैनिक हटवणार नाही हे येसुबाईंनी जाणले होते. यासाठी त्यांनी समेट घडवून आणण्याचा विचार केला. समेट करून राणी हरल्या तर कुटुंबियांचा मृत्यू निश्चित होता, म्हणून त्यांनी जगलो तर आणखी लढू असा निश्चय केला. जुल्फीर खानाला रायगडाची ताकद माहिती होती, त्यामुळं त्यानं सुलाह करून रायगड ताब्यात घेतला व राणी येसुबाई आणि कुटुंबियांना न मारता कैद करण्यात आले. रायगडावरील सर्व खजिना मुघलांनी लुटून नेला, पण जाताना मराठ्यांच्या हृदयावर घाव घालून गेला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाची जुल्फीर खानानं मोडतोड केली. असं म्हणतात की हे सिंहासन मोडता आलं नसावं म्हणून त्याने त्या सिंहासनाला आग लावली असावी. रायगडावरील एका दगडावर याची निशाणी आढळून आली. ज्या अर्थी मेघडंबरीच्या खाली असलेला सिंहासनाचा दगड काळवंडलेला आहे त्या अर्थी सिंहासन फोडताना ते वितळवलं असणार एवढं नक्की, परंतु त्याबाबतही काही उल्लेख आढळून येत नाही. शिवरायांचे सिंहासन जुल्फीर खानाने फोडले असेल किंवा त्याच्या तावडीतून सुटले असेल तर इंग्रजांनी अठराशे अठरामध्ये रायगड घेतला तेव्हा त्यांनी ते नेले असावे अशा शंका व्यक्त होताना दिसतात. पण पेशव्यांकडे रायगडाची व्यवस्था सतराशे बहात्तर पासून आली. त्यानंतर पेशव्यांच्या कागदपत्रात या सिंहासनावर झालेल्या खर्चाचा उल्लेखही दिसून येतो. त्यामुळे जुल्फीर खानाने सिंहासनाची विल्हेवाट लावली असती तर पेशवे काळात सिंहासनाचा खर्च राहिला नसता. हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. पेशवेकालीन कागदपत्रांवरून सिंहासन जुल्फीर खानानंतरही गडावरच असल्याचे दिसून येते. आता राहिला प्रश्न इंग्रजांचा. ज्यावेळी हा गड इंग्रजांकडे गेला त्यावेळची सिंहासनाची कोणतीही नोंद दिसत नाही. याचा अर्थ असा की इंग्रजांना हे सिंहासन सापडलंच नसावं किंवा सतराशे सत्त्याण्णव ते अठराशे अठरा या एकवीस वर्षांच्या काळातील सिंहासनासंबंधित कागदपत्र गहाळ झाली असावीत. उपलब्ध कागदपत्रावरून हे सिंहासन गडाच्या खाली नेल्याचा उल्लेख मिळत नाही किंवा ते कोणी लुटल्याचीही कागदपत्र सांगत नाही. त्यामुळे सिंहासन गडावरच कुठेतरी असल्याची शक्यता नाकारता येत नाही. मग ते गडावरील तलावात आहे की अन्य कोणत्या ठिकाणी हा संशोधनाचा विषय आहे. एका आख्यायिकेनुसार हे सिंहासन राजाराम महाराजांनी गड सोडताना गंगासागर तलावात लपवले असावे. सिंहासन लपवण्यासाठी तळे ही एकच योग्य जागा होती. त्या काळी तळे उपसता येणे अवघड होते अशी शंका व्यक्त केली जाते. अजून एक लोककथा अशी आहे की अठराशे अठराला रायगड मोगलांच्या ताब्यात गेल्यानंतर गडावरील सर्व कुटुंबांना गडाखाली पोहोचवण्याची जबाबदारी दोन नेक सरदारांनी स्वीकारली होती. त्यांचं नाव खंडोजी आणि यशवंता असं होतं. या दोन सरदारांनी सर्वांना गडाखाली पोहोचवल्यानंतर आपले राहिलेले महत्त्वाचे काम गुपचूपपणे सुरू केले. त्यांनी गडाचे सर्व दरवाजे आतमधून बंद करून घेतले. सोबत सात सरदारांना घेऊन राजसभेत आले. ते एकूण नऊ जण होते. सर्वांनी प्रथम बत्तीस मन सुवर्ण सिंहासनास शेवटचा मुजरा केला व शिवसिंहासन उचलून लाकडी तापावर ठेवले. ते सिंहासन मेना दरवाजापर्यंत आणले आणि मजबूत दोरखंडाच्या साहाय्यानं नऊ पैकी सात सरदार कळकाई कडगेतील वाघ जबड्यात उतरले. त्या सर्वांनी ते सिंहासन तिथे पुरून टाकले आणि काम फत्ते केले. दोरखंडाच्या साहाय्यानं जेव्हा सरदार वर येत होते तेव्हा वर असलेल्या यशवंत व खंडोजी यांनी त्या सात सरदारांचे एकामागून एक दोरखंड कापून टाकले. कारण ही गोष्ट बाहेर पसरू नये किंवा उद्या कोणत्याही लालसेपोटी त्या सिंहासनाची जागा कोणालाही दाखवू नये. नंतर खंडोजी व यशवंत सरदारांनी सुद्धा तिथेच आपला जीव संपवला. त्या नऊ सरदारांनी बत्तीस मन सुवर्ण सिंहासन शेवटचं पाहिलं. वरील सर्व नोंदीवरून व आख्यायिकेवरून इतकाच निष्कर्ष निघतो की महाराजांचं सुवर्ण सिंहासन हे रायगडावरच आहे. ते कुणीही लुटून नेलेलं नाही, पण ते आजवर कोणाला सापडले की नाही हा प्रश्न कायम तसाच राहतो. गंगासागर तलावातील छुपे रस्ते निदर्शनास आल्यानंतर त्याचा गाळ काढण्याचं काम सुरू आहे. कदाचित राजाराम महाराजांनी हे सिंहासन खरंच तलावात लपवलं असेल तर ते सापडण्याची शक्यता नाकारता येत नाही. असेच शिवकालीन व प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.